नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम झटपट असं कैरीचं पिठलं. तर त्यासाठी बघा लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. तुम्ही कोणत्या पण कढईत वगैरे केलं तर चालेल. अर्धी पळी तेल गरम करत ठेवले आणि कडक गरम होऊन देऊया. वाटीमध्ये बघा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ह्या चमच्याच्या मापानं पाच चमचे भरून घेतलेलं आहे. तुमची जेवढी माणसं असतात ना त्याप्रमाणे तुम्ही घेतलं तर चालू शकते. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा मोहरी. मोहरी चांगली फुटून देऊया. मोहरी बघा मस्त फुटली गेलेली आहे. त्याच्यामध्ये टाकायचं एक चमचा जिरं, त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता, त्यात टाकायचं आपल्याला हिंग पावडर, त्यात टाकणार एक मिडियम आकाराचा कांदा, तो चांगला आपण भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजला गेलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण असा मी कुटून घेतलेला आहे. थोडंसं आलं जर खात असेल तर आलं जरी टाकलं तरी थोडंसं चालू शकतं. त्याला एक दोन मिनटं मी चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे कैरी. कैरी काय केलेली आहे मी खिसून घेतलेली आहे. ह्या चमच्याच्या मापानं तीन चमचे घेतलेले आहे आणि एकदम बारीक बघा खिसणीनं खिसलेली आहे, ज्यांना आपण आलं खिसतो ना त्या खिसणीनं. आता हे काय करणार आहे, पहिले मी ह्याच्यामध्ये परतून घेणार आहे. मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायच्यात आपल्याला पाणी. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पहिले मी मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात आपण अजून थोडंसं पाणी टाकूया. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर मग थोडंसं कमी पाणी टाकायचं आणि थोडंसं भाकरीवर वगैरे खायला जर पाहिजे असेल ना असं पातळ एकदम तर थोडंसं जास्त पाणी टाकायचं. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. त्यात टाकणार आहे मी कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यात दोन चमचे तुम्ही शेंगदाणे असे भाजून मोठे मोठे कुटून टाकले तरी खाताना जेव्हा दाताखाली येतात ना खूप छान लागतात. तुम्ही तसं पण एकदा करून बघा. त्याला चांगलं आपण उकळून घेऊया. मोठ्या वाटीमध्ये बघा मी पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्यात आपण फोड थोडं थोडं पाणी टाकून कालवून घेऊया, म्हणजे गाठी होत नाहीत. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. उकळी फुटलेली आहे चांगलं असं चांगलं उकळून द्यायचं. आणि जर तुम्हाला जर खाली कालवायचं नसेल तर वरनं जरी तुम्ही पीठ टाकलं तर तशा पण रेसिपी मी खूप अपलोड केलेल्या आहेत. त्याला पटपट हलवायला लागतात. हे आपण टाकून घेऊया. गॅस आहे मीडियम आणि आता एकसारखं हलवत राहायचं बरं का, म्हणजे गाठी होणार नाहीत. जरी आपलं हे असं खाली कालवलं होतच नाहीत पण तरी पण मस्त असं बघा मी हलवलेलं आहे. त्याला काय करणार आहे, एक दोन ते तीन मिनटं मी असं हलवून घेणार आहे चांगलं. जर पातळ पाहिजे असेल तर तुम्हाला सांगितलं जास्त पाणी टाकायचं आणि जर तुम्हाला असं घट्ट पाहिजे असेल तर थोडंसं कमी पाणी टाकायचं. पण तेवढे जे ते तीन चार चमचे जर आपण पीठ टाकलं की नाही तर खूप छान होतं बरं का. तेवढ्यात जरी केलं की नाही तर एका टायमाचं एकदम बारीक गॅस करणार आहे आणि ह्याला चांगलं शिजवून द्यायचं. वाटलं तर ह्यात तुम्ही एक चमच्याबरोबर तूप बी खाताना घेतलं तरी पण चालू शकता. त्याला चांगलं शिजवून देते मी. मस्त असं बघा मी शिजवून घेतलेलं आहे. असं चांगलं शिजवून घ्यायचं आणि एवढं पातळ आहे बघा.
अशा पद्धतीमध्ये. आता हे थोडंसं थंड झालं का नाही तर लगेच घट्ट होतं, त्यासाठी थोडंसं पातळच ठेवायचं. वरनं टाकायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. आणि एकदा तुम्ही असं कैरीचं पिठलं करून बघा. सुक्कं पण मी दाखवलेलं आहे बरं का, पण तुम्ही अशा पद्धतीत पण एकदा करून बघा, खूप चविष्ट असं लागतं. गरम गरम भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीच्या भाकरीभर, चपातीभर बी तुम्ही खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.